मित्रांनो, मी हर्षदा पाटणकर तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओत मी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की सध्या पावसाळा हा ऋतू चालू आहे, बरोबर ना? पावसाळा हा ऋतू देखील निसर्गाने दिलेली एक देणगीच आहे. तर फक्त पावसाळा ऋतू नव्हेच तर निसर्गाने आपल्याला अशा विविध प्रकारच्या देणग्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यातलीच एक देणगी म्हणजे वनस्पती. वनस्पती म्हणजे आपण आपल्या ह्या वनस्पतींचा विविध प्रकारच्या औषधांमध्ये, केमिकल्समध्ये वापर करताना दिसून येतो, बरोबर ना? तर त्याच वनस्पतीमधला एक दुर्मिळ भाग म्हणजे रानभाजी. हा रानभाजी प्रकार तुम्हाला माहीत असेल, तो आपण दररोज आपल्या आहारात खातो देखील, त्यांनाच आपण पालेभाजी देखील असे म्हणतो. पण तुम्हाला माहिती आहे का रानभाज्या म्हणजे काय? तर रानभाज्या म्हणजे निसर्गात स्वतः त्यांच्या त्यांच्या त्या तयार झालेल्या अशा वनस्पती असतात, ज्या आपण एखादं रोपटं लावतो, मग आपण त्याला झाड म्हणून मोठं करतो, तर तसं त्यांचं नसतं, त्या त्यांच्या ह्याने त्यांच्या कलाकलाने मोठ्या होत असतात. अशाच एका रानभाजीचे नाव मी तुम्हाला आज सांगणार आहे व ती कशी बनवायची याची रेसिपी देखील तुम्हाला दाखवणार आहे. ती रानभाजी तुम्हाला माहीतच असेल, पण ती रानभाजी आहे हे तुम्हाला माहीत नसेल, बरोबर ना? तर त्या भाजीचं नाव आहे शेपू. शेपू ही भाजी 12ही महिने आपल्याला मिळते. ही भाजी भाकरी व पोळीसोबत खायला खूप चांगली लागते. शेपूची भाजी कोणाची आवडती असेल तर कोणाची नावडती, पण मित्रांनो ती नावडती नको असायला, ती आवडती बनवा, कारण की या शेपूच्या भाजीचे आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायी प्रकार असतात. आणि विशेषतः पावसाळा म्हणजे पावसाळा चालू होतो, पण या पावसाळ्यातच विविध रोगांना देखील सुरुवात होते, विविध रोगांचा जन्म होताना आपल्याला दिसून येतो, बरोबर ना? तर या शेपूच्या भाजीचे अनेक फायदे आपल्याला दिसून येतात, ते तुम्हाला माहीत नसतील पण मी सांगते. या शेपूच्या भाजीतून आपल्याला व्हिटॅमिन सी 141% उपलब्ध होते, तर व्हिटॅमिन B6 हे 10% इतक्या प्रमाणात मिळते. त्याचबरोबर पोटाचे विकार देखील दूर करते, वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते, निद्रानाशनाचा त्रास कमी होतो, हार्मोनियमचे संतुलन रोखण्यास मदत करते. विशेषतः जर तुम्हाला महिलांना अनियमित मासिक पाळीचा त्रास असेल तर तो देखील या शेपूच्या भाजीमुळे दूर होतो व कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करते. अशा सर्व गुणसंपन्न असलेल्या शेपूची भाजीची आपण आता रेसिपी बघूयात. चला तर मग आपण या शेपूची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते पाहू. इथे 3-4 लसणाच्या पाकळ्या, मिरची बारीक चिरलेली, शेपू स्वच्छ धुवून घ्या व मीठ. चला तर मग इथं आपण कढईत तेल टाकून घेतलं आहे तुमच्या शेपूच्या भाजीच्या अंदाजाप्रमाणे. तर आता आपण इथे टाकणार आहोत बारीक चिरलेली मिरची, ती हलवून घेणार आहोत.
तर इथे आपण हा 3-4 लसणाच्या बारीक पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, तो सोलून तो टाकलेला आहे. त्यांचा चांगला कलर येस तोपर्यंत आपण त्यांना भाजून घेणार आहोत. शपथ. इथं आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकणार आहोत. तुमची जेवढी शेपूची भाजी असेल त्या तुमच्या अंदाजानुसार तुम्ही लसूण, मीठ, मिरची व तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकू शकता, जेवढी तुमची भाजी असेल तेवढ्या. इथे आपण अशी चांगली हलवून घेतोय. त्यात आता आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि अजून एक तुम्हाला सांगायचंच राहिलं की तुम्ही भिजवलेली मूग डाळ सुद्धा यात ॲड करू शकता. पण जर तुम्हाला एकदम क्रिस्पी मस्त चांगली टेस्ट हवी असेल तर तुम्ही मूग डाळ सुद्धा टाकू शकता, भिजवलेली पण. आपली भाजी करण्याच्या अगोदर 1-1.5 तास तुम्ही ती डाळ भिजवून घेऊ शकता. आता इथं आपण आता भाजीचा रंग बदलला की आपण त्यामध्ये शेपूची भाजी तर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता आपण भाजी मंद गॅसवर झाकून ठेवणार आहोत व गॅस बारीक करणार आहोत. तर आपल्याला दिसत आहे या ठिकाणी आपण भाजीचं झाकण काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण तिला हलवून घेणार आहोत. आपण 3 ते 4 मिनिटं ही मंद आचेवर झाकून ठेवली होती. आता ही उत्तमरित्या शिजलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या तुमच्या चवीनुसार शेंगदाण्याचं कूट घालू शकता. आता आमच्या घरात सगळ्यांना आवडते त्यामुळे ऑफकोर्स मी यात शेंगदाण्याचं कूट ॲड करत आहे व ते आपण अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मी मगाशी तुम्हाला जसं सांगितलं की तुम्ही त्यात मूग डाळ सुद्धा टाकू शकता, तसंच तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट सुद्धा तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही ॲड करू शकता. इथे मी 1 चमचा टाकलेला आहे, 1 1.5 चमचा तुम्ही तुमच्या ह्याने टाकू शकता. तर या पद्धतीने तुम्हा सर्वांना दिसत असेल की आपली भाजी उत्तमरित्या, ही रानभाजी शेपूची भाजी म्हणजेच उत्तमरित्या तयार झालेली आहे. त्यामुळे कोणाची जर ही भाजी ना आवडती असेल तर ना आवडती बनवू नका, आवडती बनवा. चला तर मग बाय.